हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 1 एप्रिल ते 6 एप्रिलच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, इस्रोने पुष्पक या अवकाशयानाची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यातील चित्रदुर्ग या हवाई तळावरून घेतली आहे? उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबविण्याचा निर्णय घेतला आहे? उत्तर आहे ऑपरेशन इंद्रावती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खगोलशास्त्रज्ञांनी सर्वात प्राचीन 2 ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला कोणते नाव दिले आहे? तर उत्तर आहे शिव व शक्ती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, या वर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे डॉक्टर विजय भटकर यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डॉक्टर विजय भटकर यांना कोणत्या क्षेत्रात दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे संगणकशास्त्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पुण्यभूषण पुरस्काराचे हे यंदाचे कितवे वर्ष आहे? तर पुण्यभूषण पुरस्काराचे हे यंदाचे 36वे वर्ष आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अवकाश क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा एव्हिएशन वीक पुरस्कार कोणत्या अवकाश संस्थेला मिळालेला आहे? तर उत्तर आहे इस्रो. तर कोणत्या मोहिमेसाठी हा पुरस्कार इस्रोला दिलेला आहे? तर चांद्रयान 3साठी हा पुरस्कार इस्रोला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील पहिले एकात्मिक तेल पाम प्रक्रिया युनिट कोणत्या राज्यात सुरू करण्यात येत आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश येथे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलाहाबाद उच्च न्यायालयाने कोणत्या राज्याचा मदरसा बोर्ड कायदा 2004 असंवैधानिक घोषित केलेला आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताच्या मदतीने कोणत्या देशात आधुनिक रुग्णालय उभारण्यात आले? तर उत्तर आहे भूतान. तर भारताच्या मदतीने भूतान या देशात आधुनिक रुग्णालय उभारण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जागतिक क्षयरोग दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे 24 मार्च रोजी. पुढचा प्रश्न पाहूया. जागतिक क्षयरोग दिन 2024ची थीम काय आहे? तर यंदाची थीम आहे Yes we can end TB. ही या वर्षाची थीम आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा कोणत्या देशात सापडलेला आहे? उत्तर आहे पेरू या देशामध्ये जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा सापडलेला आहे. उत्तर आहे पेरू देश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या डॉक्टरांनी पहिल्यांदा मानवामध्ये डुकराची किडनी यशस्वीपणे प्रत्यारोपण केले? उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सायमन हॅरिस कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर सायमन हॅरिस यांची आयर्लंड, तर आयर्लंड या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. तर सायमन हॅरिस आयर्लंड देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शिग महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर शिग महोत्सव हा गोवा या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूया. गुजरात राज्यात स्थापन करण्यात आलेल्या सुरत डायमंड बोर्स अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? उत्तर आहे गोविंद ढोलकिया यांची. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पोखरा ही कोणत्या देशाने पर्यटन राजधानी घोषित केलेली आहे? तर नेपाळने. तर पोखरा ही नेपाळ देशाने पर्यटन राजधानी घोषित केलेली आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हिसार येथील कृषी महाविद्यालयातील शास्त्रज्ञांनी कोणत्या पिकावर विचेस बूम या नवीन रोगाचा शोध लावलेला आहे? उत्तर आहे वाटाणा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाचा क्रिस ब्राऊन हा पॅसिफिक महासागरातील दुर्गम ध्रुव पॉइंट निमोवर पोहोचणारा इतिहासातील पहिला व्यक्ती ठरलेला आहे? उत्तर आहे ब्रिटन. तर ब्रिटन देशाचा क्रिस ब्राऊन हा पॅसिफिक महासागरातील दुर्गम ध्रुव पॉइंट निमोवर पोहोचणारा इतिहासातील पहिला व्यक्ती ठरलेला आहे. उत्तर आहे ब्रिटन. पुढचा प्रश्न पाहूया. आंतरसंसदीय संघ परिषदेची बैठक कोणत्या देशात झाली? तर उत्तर आहे स्वित्झर्लंड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, स्वित्झर्लंड येथील जिनेवा येथे होत असलेल्या आंतरसंसदीय संघ परिषदेच्या बैठकीत भारताचे नेतृत्व कोणी केले? तर भारताचे नेतृत्व हरिवंश नारायण सिंग यांनी केले. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय वंशाचे डॉक्टर TN Subramaniam यांचे अमेरिकेत नुकतेच निधन झाले. ते कोण होते? तर TN Subramaniam हे गणिततज्ज्ञ होते. तर TN Subramaniam हे जनरल मोटर्स वाहन कंपनीचे संस्थापकही होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, स्वामी स्मरणानंद यांचे निधन झाले. ते रामकृष्ण मिशनचे कितवे अध्यक्ष होते? तर ते रामकृष्ण मिशनचे 16वे अध्यक्ष होते 2017 साली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेली महाराष्ट्रातील कोणत्या विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रद्द केलेली आहे? उत्तर आहे अकोला पश्चिम.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024साठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगांसाठी कोणते ॲप लॉन्च केलेले आहे? उत्तर आहे, सक्षम हे ॲप लॉन्च केलेले आहे. तर लोकसभा निवडणूक 2024साठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगांसाठी सक्षम ॲप लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जागतिक रंगभूमी दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे, 27 मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन दरवर्षी साजरा केला जातो. तर जागतिक रंगभूमी दिनाची सुरुवात कधीपासून झाली? 1961 पासून सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर आहे, सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सदानंद दाते हे 1990 बॅचचे IPS अधिकारी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. IPS अधिकारी सदानंद दाते NIAमध्ये नियुक्ती झालेले महाराष्ट्र केडरचे कितवे अधिकारी ठरलेले आहे? उत्तर आहे दुसरे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, IPS अधिकारी सदानंद दाते हे NIAच्या महासंचालक पदावर कोणत्या वर्षापर्यंत राहणार आहे? उत्तर आहे 2026 पर्यंत. पुढचा प्रश्न पाहूया. पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? उत्तर आहे राजीव कुमार यांची निवड झालेली आहे. तर राजीव कुमार हे राजस्थानच्या 1990 बॅचचे IPS अधिकारी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
तर राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या प्रमुखपदी पियुष आनंद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर 2006 रोजी झालेली आहे. NDRFची स्थापना 2006 रोजी झालेली आहे. NDRF. पुढचा प्रश्न पाहूया. ऑस्ट्रेलिया देशाला भेट देणाऱ्या भारतीय पर्यटकांमध्ये किती टक्के वाढ झालेली आहे? तर 6% वाढ झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाचा कनिष्ठ सभागृहाने विवाह समानता विधेयक मंजूर केलेले आहे? उत्तर आहे थायलंड. पुढचा प्रश्न पाहूया. थायलंड देशाच्या कनिष्ठ सभागृहात विवाहास मान्यता विधेयकाच्या बाजूने 415 पैकी किती खासदारांनी मतदान केलेले आहे? तर 415 पैकी 400 खासदारांनी मतदान केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. थायलंड देशाने विवाह समानता विधेयक मंजूर केले. कायदा लागू झाल्यास आशियातील कितवा देश ठरेल? उत्तर आहे तिसरा देश ठरेल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सध्या एका मालवाहू जहाजाच्या धडकेमुळे चर्चेत असलेला फ्रान्सिस स्कॉट की पूल कोणत्या देशात आहे? तर फ्रान्सिस स्कॉट की पूल हा अमेरिका या देशामध्ये आहे. या पुलाची लांबी आहे 2.6 किलोमीटर. पुढचा प्रश्न पाहूया. उत्तराखंड राज्यातील चिपको आंदोलनाला किती वर्षे पूर्ण झाली? तर चिपको आंदोलनाला 50 वर्षे पूर्ण झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिक युनिटने एका लघुग्रहाला कोणत्या भारतीय शास्त्रज्ञांचे नाव दिलेले आहे? उत्तर आहे जयंत मूर्ती यांचे नाव दिलेले आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, POEM 3 मोहिमेद्वारे झिरो ऑर्बिटल डेब्रिज मिशन पूर्ण झाले. मिशन कोणत्या संस्थेद्वारे राबविण्यात आले होते? तर हे मिशन इस्रोद्वारे राबविण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अभय ठाकूर यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे? तर अजय ठाकूर यांची म्यानमार या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. उत्तर आहे म्यानमार. पुढचा प्रश्न पाहूया. 2024चा मिस युनिव्हर्स स्पर्धेत प्रथमच कोणता देश सहभागी होणार आहे? तर मिस युनिव्हर्स 2024मध्ये प्रथमच सौदी अरेबिया हा देश सहभागी होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मिस युनिव्हर्स 2024 स्पर्धा कोठे पार पडणार आहे? तर उत्तर आहे मेक्सिको येथे. पुढचा प्रश्न पाहूया. देशात कोणत्या राज्यात मनरेगा अंतर्गत मजुरीचा दर सर्वाधिक आहे? तर सर्वाधिक दर हा हरियाणा राज्यामध्ये आहे, 374 रुपये. तर 374 रुपये हा सर्वाधिक दर हरियाणा राज्यात मजुरीचा दर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. देशात अरुणाचल प्रदेश व नागालँड राज्यात मनरेगा अंतर्गत सर्वात कमी किती मजुरी दर आहे? तर सर्वात कमी 234 रुपये इतका दर आहे, 234. पुढचा प्रश्न पाहूया. SBI अहवालानुसार करोना काळानंतर देशात कोणत्या राज्याच्या GDP दराचा वाढीचा दर सर्वात जास्त राहिलेला आहे? उत्तर आहे महाराष्ट्र, 8.1% वृद्धी दर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या स्वदेशी लढाऊ विमान तेजसच्या अत्याधुनिक आवृत्तीचे यशस्वी चाचणी कोठे घेण्यात आली? उत्तर आहे बेंगलोर येथे. पुढचा प्रश्न पाहूया. अणुऊर्जा शिखर परिषद 2024 कोणत्या देशात पार पडली? तर उत्तर आहे बेल्जियम येथे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लुईस मॉन्टेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली? तर उत्तर आहे पोर्तुगाल. पुढचा प्रश्न पाहूया. लॉजिक्स इंडिया 2024 आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे मुंबई येथे. आणि या परिषदेचे उद्घाटन रमेश बैस यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. इंडिया TB अहवाल 2024 कोणत्या मंत्रालयाने जाहीर केला? उत्तर आहे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने इंडिया TB अहवाल 2024 जारी केला. उत्तर आहे केंद्रीय आरोग्य मंत्रालय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 30 मार्च हा दिवस कोणत्या राज्याचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे राजस्थान. तर 30 मार्च हा दिवस राजस्थान राज्याचा स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिन 30 मार्च रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. अन्न कचरा निर्देशांक अहवाल 2024 कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून जाहीर करण्यात आला? उत्तर आहे UNEP. तर अन्न कचरा निर्देशांक अहवाल 2024 UNEP आंतरराष्ट्रीय संस्थेकडून जाहीर करण्यात आलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.